श्री स्वामी समर्थ. मनाला खूप मोठा आधार मिळणारा मंत्र. स्वामी या शब्दात दडलेलं आईचं प्रेम, आपुलकी, जिव्हाळ्याचा ओला स्पर्श, अगदी मांडीवर डोके ठेवून डोक्यावर मायेचा फिरवणारा हात म्हणजे स्वामींचा हात. खरंच हे अनुभवले की जाणीव होते स्वामी प्रत्येक क्षण आपल्यासोबत आहेत. फक्त अंतःकरणाने त्यांना आपण मारलेली हाक, त्यांच्या कृपेने आपला झालेला उद्धार. जेव्हा सतत आपण त्यांचे नामस्मरण करतो, सतत त्यांच्याशी संवाद साधतो, त्यावेळी त्यांनी आपला हात त्यांच्या हातात धरला असतो. आपण त्यांच्या हातात धरण्यापेक्षा त्यांनी आपला हात धरणे म्हणजे आपला उद्धार होय. स्वामींना जे योग्य वाटते ते आपल्याला देतात. विश्वास ठेवा, केलेली सेवा ही व्याजासकट स्वामी परत करतात. त्यांना आवडते ती निर्मळ मनाची भक्ती. कधी कुणाचा हेवा नको, कुणाची निंदा नको, आपल्या पदरी जे आहे त्यातच समाधान वाटणे. ह्या गोष्टीमुळे आपण स्वामींच्या खूप जवळ राहतो. स्वामींना जे दिसते ते आपल्याला दिसत नाही. वेळ आले की समजते स्वामींची लीला अगाध आहे, अपार आहे. धन्य ते माऊली, धन्य ते माझे स्वामी. हे स्वामी राया, तुम्ही असेच माझ्या आयुष्यात माझ्यासोबत राहा. तुमचा कृपेचा हात माझ्या डोक्यावर असाच अखंड राहू दे. तर भक्त हो, आपण काय करायचं आहे, फक्त स्वामींचे नामस्मरण आणि स्वामींची निर्मळ भक्ती करायची आहे. कुणाचेही मन दुखवायचे नाही. बस इतकंच स्वामींना हवं आहे आणि आपण ते अगदी मनापासून करायचं आहे. त्यांची भक्ती अगदी नितांत आपल्याला करायची आहे. आपले स्वामीराया भक्त वात्सल्य आहेत, ते आपल्या भक्ताच्या हाकेला धावून येणारच. मग भक्त हो, आपल्याला फक्त स्वामींची निर्मळ भक्ती करायची आहे, एवढंच आपलं काम आहे. त्यांचे नामस्मरण अखंड आपल्या मुखामध्ये आपण ठेवायचं आहे. शेवटी जाता जाता इतकंच सांगेन, तुम्ही देखील एक स्वामींचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष मात्र करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर मनापासून सांगते, मनापासून एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.